नमस्कार, रंजना पाटील Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर पोलिसांसाठी माननीय आयुक्त साहेब व पोलीस उपायुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर शहरातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासाठी अवैध मूर्ती यांच्यातर्फे पोलिसांना ताण कसा कमी व्हावा या संदर्भात मार्गदर्शन व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
सरांनी जे सांगितले मेडिटेशन किंवा इतर सकाळच्या आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी, तर त्या आवडणाऱ्या गोष्टी करा. आता बऱ्याचदा काही तर तबला वाजवायला आवडतं सर्व, कुणाला झोपून दिवस त्या दिवसेंदिवस वेळ घालवायला आवडतो, तर ते काही कामाचं नाही. हा लिमिटमध्ये, मोबाईलला लिमिटमध्ये वापर केला पाहिजे. त्याचा अतिरेकी वापर केला तर त्याचा काही उपयोग नाही. तर त्यामुळं आपलं जे मोबाईलमध्ये दोन दोन तीन तीन ठरवलं तर काही होऊ शकतं. मला सोमवार सुट्टी दिवशी पण ड्युटीवर यायला आवडतं. तर त्याच्यामुळं प्रत्येकाने आपल्या कामामध्ये आनंद घ्या. तुम्हाला कुठे इकडे तिकडे आनंद शोधण्याची गरज नाही. बऱ्याचदा असं होतं की पती पत्नीमध्ये वाद असतात, पती पत्नीमध्ये वाद असतात, त्यावेळेस ते कधीतरी समुपदेशाची कौन्सिलरकडे जाण्याची वेळ येते. आणि ॲटलीस्ट ह्याला जर गरज नाही ना, ठीक आहे, तुझ्यासाठी मी येतो, चल, असं झालं. तर त्याच्यामुळं आपण पोलीस स्टेशनमध्ये काम करताना पब्लिकचं, वरिष्ठांचं किंवा इतरांचं इच्छा असताना पण हे नका वाटतं. हो म्हणलं गाडी सगळं जातच नाही. त्याच्यामुळे या गोष्टी लक्ष द्या. आज पोलीस अधिकारी अंमलदार यांच्यासाठी मानसिक ताणतणाव व मानसिक आरोग्य प्रशिक्षण याबाबत अवैध मूर्ती यांचं शिबिर घेण्यात आलं. यामध्ये त्यांनी पोलिसांनी व नागरिकांनी कुठल्याही प्रकारे ताण न घेता कसं काम करावं आणि आपल्या कामामध्ये आनंद कसा घ्यावा याबाबत मार्गदर्शन केलं. तर अवैध मूर्ती यांचं जे हे मार्गदर्शन होतं ते निश्चितच आमच्या पोलिसांना ताण कमी करण्यासाठी उपयोगाचं होईल. आणि आमचे माननीय पोलीस आयुक्त साहेब व पोलीस उपायुक्त साहेब यांनी या मार्गदर्शन शिबिर राबवण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांच्या संकल्पनेतून हे शिबिर राबवण्यात आलेलं आहे.